आजचा नाश्ता थोडासा वेगळा आहे पण चवीला ना खूप भन्नाट लागणार आहे. तर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले आणि आता याला गरम पाण्याने मळून घ्यायचे. पाणी थोडंसं गरम आहे म्हणून सुरुवातीला मी चम्मचनी त्याला हलवलंय आणि आता हाताने मळून घेते हे पीठ. तर आपण भाकरीसाठी मळतो ना त्याच पद्धतीने हे पीठ मळून घेतलंय मी. मळून घेतलेले जे पीठ आहे ते साईडला ठेवून देते. एक वाटी चण्याची डाळ तसंच अर्धी वाटी मुगाची डाळ मी भिजवून घेतली. एक ते दोन तासामध्ये डाळ छान भिजते. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये ही डाळ टाकून द्यायची आणि बारीक अशी पेस्ट आपल्याला करायची. याच्यामध्ये एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या, तसंच चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक टेबलस्पून जिरं, थोडीशी हळद, त्याचबरोबर वाटण्यासाठी थोडंसं पाणी. पाणी अगदी थोडंसंच घालायचं आहे, जास्तीचं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं नाही. तर दोन ते तीन टेबलस्पून होईल इतकंच पाणी घातलंय आणि याची मी पेस्ट तयार करून घेते. तर एकदम फाईन अशी पेस्ट आपल्याला याची करून घ्यायची. वाटून झालेलं डाळीचं मिश्रण मिक्सी बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, त्याचबरोबर चिली फ्लेक्स, तसंच चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा देखील आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. ओव्यामुळे या नाश्त्याला खूप छान चव येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाला गॅस वगैरे असं काही होत नाही. आता इथं बघा हे सर्व मिश्रण जे आहे ते व्यवस्थित छान मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळे जिन्नस एकजीव झालं पाहिजे असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्व मिश्रण मी व्यवस्थित असं मिक्स केलंय आणि आता याला साईडला ठेवून द्यायचं आहे. मळून घेतलेलं पीठ पण बघा मस्त मुरलंय. आता या पिठाचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. याला लाटण्याने लाटून याची पोळी तयार करून घ्यायची. पण लाटण्यापूर्वी पोळपाटाला चिकटलं नाही जावं त्याकरता थोडंसं पीठ टाकायचं आणि नंतर लाटायचं. तर अशा पद्धतीने मी हे सर्व लाटून घेतले. याला भाकरी म्हणा किंवा पोळी म्हणा. आता याच्यावरती जे आपण वाटून घेतलेलं डाळीचं मिश्रण आहे ते टाकून द्यायचं आणि व्यवस्थित शेवटपर्यंत पसरवून घ्यायचे. पसरवून झाल्याच्या नंतर याला आपल्याला फोल्ड करून घ्यायचे. तर या पद्धतीने मी हे सर्व फोल्ड करून घेतले आणि आता या नाश्त्याला आपल्याला वाफवून घ्यायचं. तर हा नाश्ता वाफवण्यासाठी अगोदरच मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले आणि त्याच्यामध्ये एक चाळणी ठेवली. त्या चाळणीला लावलेलं आहे तेल, कारण हा नाश्ता चिकटला जाऊ नये त्याकरता. तयार करून घेतलेला नाश्ता याच्यावरती ठेवला आहे आणि एक दहा मिनिटं या नाश्त्याला वाफवून घ्यायचे.
दहा मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढून घ्यायचं. नाश्ता बघा खूप मस्त वाफवला गेलाय. थंड झाल्याच्या नंतर याला आपल्याला काढून घ्यायचे. एक दहा मिनिटामध्येच सगळे रोल थंड झालेत आणि आता याला आपल्याला कट करून घ्यायचे. तर इथे बघा कट केल्याच्या नंतर हा नाश्ता किती सुंदर दिसतोय. चवीला पण तो तितकाच भन्नाट झालेला, खूप मस्त लागत होता. याला तुम्ही कोथिंबीरच्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा सॉसबरोबर पण खाऊ शकता आणि दोन्ही नसेल तर असंच सुद्धा खाऊ शकता. खूप मस्त लागतो हा नाश्ता, नक्की ट्राय करा. मुलांना पण तुमच्या खूप आवडेल आणि तुम्हाला सुद्धा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.